तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका.
आता मी बोलू का?
बोला साहेब.
तर गुन्हा दाखल केलेला आहे वरळी पोलीस स्टेशनला.
हो,
वरळी पोलीस स्टेशनचे पी आयशी बोललो मी आणि त्यांनी त्याला अटक केलंय.
त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवा. ते शिवसाहेब आमचे भाऊ ते ऐकायचे नाही चुलते, ते म्हणते तिथंच येतं, त्यांचा गैरसमज झालाय म्हणून ते अडविले.
आई हो. नाही, शक्यच नाही.
त्यांना व्हिडिओ कॉलवर पीडित दाखवा मग.
मी लगेच तुम्हाला ते बोलायला लावतो लगेच.
हा हा बोलायला लागा व्हिडिओ कॉल. याच्यासाठी गेली पण त्याला म्हणलंच नाही आपण काल म्हणलं नाही.
हा.